लोकनायक न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत की नाव्होली शहरामध्ये, नाव्होली नगरीमध्ये संत राष्ट्रीय संत वामन भाऊ आणि भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक विशेष असा कार्यक्रमाचे आयोजन केलेला आहे आणि या ठिकाणी अशी भव्य दिव्य अशी मिरवणूक आज नाव्होली नगरीमधून निघत आहे आणि सुरू आहे मिरवणूक. आणि यानंतर असे कीर्तनासारखे असे भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहोत.
नाव्होली ग्रामस्थांनी जोपासली धार्मिक परंपरा. संत भगवान बाबा आणि वामन भाऊ महाराज यांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरी. हरिभक्त परायण केशव महाराज शास्त्री टाकळीकर यांच्या कीर्तनानं कार्यक्रमाची झाली सांगता. या देशातील संतांनी आणि महापुरुषांनी तसेच थोर समाज सुधारकांनी आपलं जीवन समाजासाठी व समाजातील शोषित पीडित घटकांसाठी घालवलं. त्यांच्या या कार्यांना उजाळा देण्यासाठी आणि पुढील पिढीला आदर्श निर्माण व्हावा या उद्देशानं या थोर महात्म्यांची जयंती, पुण्यतिथी असे धार्मिक सोहळे आपण सर्वत्र साजरे करत असतो. असेच ऐश्वर्यसंपन्न राष्ट्रीय संत भगवान बाबा आणि वामन भाऊ महाराज यांची सार्वजनिक पुण्यतिथी सोहळा केज तालुक्यातील नाव्होली येथे मोठ्या उत्साहात काल पार पडला. केज तालुक्यातील नाव्होली हे गाव सर्वधर्म समभाव रुजलेलं गाव असून या ठिकाणी धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक असे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. काल देखील ऐश्वर्य संपन्न थोर राष्ट्रीय संत भगवान बाबा आणि वामन भाऊ यांची सार्वजनिक पुण्यतिथी न्हावलीच्या ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने साजरी केली. या पुण्यतिथीनिमित्त रात्री आठ ते अकरा या वेळेत झी टॉकीज फेम भारूड रत्न हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज जोगदंड लातूरकर यांचा सोंगी भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर सोमवार रोजी सकाळी संत भगवान बाबा आणि वामन भाऊ यांच्या प्रतिमेची गावातून ढोलताशांच्या गजरात आणि तोफांची आतषबाजी करत टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक हे लेझिम पथक घेऊन उत्साहाने सहभागी झाले होते. त्यांनी मिरवणुकीत संत भगवान बाबा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच सकाळी अकरा ते एक या वेळेत हरिभक्त परायण केशव महाराज शास्त्री घुले टाकळीकर यांचं अमृततुल्य कीर्तन सादर झालं. तसेच या पुण्यतिथीनिमित्त वैद्यनाथ सर्वांगीण विकास प्रतिष्ठान संचलित वैद्यनाथ ब्लड सेंटर परळी वैजनाथ यांचे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात गावातील तेरा युवकांनी रक्तदान केलं. तर कीर्तनकार घुले महाराज शास्त्री यांचा पवित्र तो देह वाणी पुण्यवंत या अभंगाच्या कीर्तनरूपी सेवेनं कार्यक्रमाची सांगता करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार प्रतिनिधी नंदकिशोर मुंदडा काकाजी, पंचायत समितीचे सदस्य मान्य भगवान केदार उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला न्हावलीसह परिसरातील भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला.
लेकराची पहिली गुरु कोण हो? आई. आई. हे नंतर भेटतात जगातले माणसं. मी याच्यामुळे मोठा झालो, त्याचं मार्गदर्शन मिळालं, हे हे झालं नंतर. पण जन्म झाल्यावर लेकराचा पहिला गुरु कोण?
आई.
राईट, आई. आई जशी घडवील तसं लेकरू घडतं. आईला हित कळायला पाहिजे. महिला मंडळ नीट ऐका, महत्वाचं चिंतन आहे. कीर्तन ऐकायचं, जीवनामधलं संसारातलं काहीतरी घेऊन मेसेज जायचा, नाहीतर उगीच टाइमपास नको. हे शिका, हे महत्वाचं आहे. भगवान बाबाने हेच सांगितलंय, वामन भाऊने हेच सांगितलंय, स्वामी अरे सगळ्या संतांनी हेच सांगितलं.
ज्यांची ज्यांची आई ज्ञानी होती ती माणसं परमगतीला गेले, मोठ्या पदाला गेले. ऐका बरं, इतिहास आहे असा. अरे सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज घडले. खरं सांगा बरं, कुणामुळं घडले हो? अरे लहान थोराला माहितीये, आईमुळे घडलेला राजा आहे. आई कारणीभूत आहे याला. जेवढे महापुरुष झाले, विचार करा तुम्ही. ध्रुव बाळ आढळ पदावर बसला, कीर्ती झाली ध्रुव बाळाची. याला कारणीभूत कोण होतं? गुरु कोण होती त्याची? अरे बाळा, बापाच्या मांडीवर काय बसायचंय, बाप नाशिवंत आहे, किती दिवस बसणार आहेस? बसायचं असेल तर देवाच्या मांडीवर बसावं. हे कोण म्हणलं? बरोबर. ध्रुव बाळाची कथा माहिती आहे ना तुम्हाला? सावत्र आईनं बापाच्या मांडीवर बसलेला ध्रुव बाळ सावत्र आईनं खाली ओढून आणायचं नाही, माझी शपथ आहे तुला. निघून गेलं, मोकळं झालं पोरग. आणि काय बापाच्या मांडीवर बसायचंय? बसलं तर देवाच्या जा, देवाच्या मांडीवर बस. आणि ते पोरग आईचं ऐकलं, कोणाच्या मांडीवर बसलं? मग कोण गुरु? पटतंय का हे? तिनं ओळखलं, याच्या मनात जर हे असंच राहिलं तर हे बापावर कधीच प्रेम करणार, हे खोडून टाकलं पाहिजे. हे उत्पन्न शब्द ध्रुवानं माना बापाची माया, मला बाप माया करत नाही म्हणल्याबरोबर आईनं तसं नाही बोलायचं, बापासारखा मायाळू कुणीच नाही हे म्हणले. संपलं का नाही तिथंच? आपलं पोरग जर रडत आलं का, I I मला पप्पानं मारलंय, आपली माय म्हणते का मारू दे ना मग, काय व्हायला लागलंय अशी म्हणली माय. पोरग रडत आलं, काय झालं? पप्पानं मारलंय, त्याला डोळा गेला त्याचा. तसलाच आहे रे, तसलाच आहे, माझं बी तेच केलं त्यानं, आता तो या माग लागलाय हातपाय. यो इकडे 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 माय, किती हाणलंय माय, त्याच्या हाताला फोड उठला. हे आपल्या माय आहेत आणि जवळ घेऊन म्हणतात गप गप, त्याच्या आताच नादी लागू नको. भविष्यातलं नियोजन कळालं का? त्याच्या आताच नादी लागू म्हणजे कवा लागायचं? हो काय नियोजन नंबर एक चालू आहे, बघितलं? काय माय त्याला खाऊ घालते पुन्हा, मोठा हो मोठा हो मोठा हो, कशाला?
आणि ते पोरग बी काय मारा दूध पितो, खारका खात आणि बापाकडे बघून डिप्स काढित. काना झिजलाय त्याची, हात बोट झिजले त्याचे संसार करून, शून्यातून उभं केलंय त्यानं कष्ट करून, म्हणून हे घर उभं राहिलंय. तुला इथं खायला काय लागलंय हे पुन्हा बोललं पाहिजे. पोरग बोलन पुन्हा बापाला मागेल नाही बोल. काय मायात महाराज, काय काय पोराने बापाला हाणल्यावर त्या माया म्हणतात, बापाला हाणल्यावर पोरानं आज माझा पान फिटला नाही. होय गे होय, फिटला तो पान. देवा खरंय का नाही?
आज आम्ही वामन बाबा आणि भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन दिवसाचे आगेवेगळे असे कार्यक्रम सांस्कृतिक ठेवलेले आहेत आणि रात्री कृष्ण महाराज जोगदंड यांचा भारुडाचा कार्यक्रम अगदी आनंदात साजरा केला आणि आज भगवान बाबा यांची भव्य अशी मिरवणूक सर्व गावकऱ्याच्या वतीनं काढण्यात आलेली आहे आणि मिरवणुकीनंतर ह भ प केशव महाराज शास्त्री टाकळीकर यांचं अमृततुल्य असं कीर्तन होणार आहे आणि नंतर महाप्रसाद असा होणार आहे. या पुण्यतिथीचं आम्ही प्रथमच चालू केलेले आहे, हे पहिलं वर्ष आहे. अगदी आनंदात आणि समाजाच्या दृष्टिकोनाने काहीतरी एक बदल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावात ह्या हिशोबानं सगळे कार्यक्रम आनंदित चालू आहेत. सगळ्या गावकऱ्याच्या सहकार्याने अगदी आनंदित हा कार्यक्रम आम्ही आनंदात सोहळा पार पाडित आहोत.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी महादेव काळे, केज, जिल्हा Beed. Loknayak news.